थोडा रेंजचा प्रॉब्लेम आला. रेंजचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे लाईव्ह आपला थोडासा बंद करून पुन्हा चालू केला, कारण पाऊस नाही पण आभाळ आहे, हवा आणि हवा बंद असल्याच्या नंतर रेंज येण्यासाठी थोडा प्रॉब्लेम येतो. आता पाणी पाऊस शेतकऱ्याला यावर्षी चांगला आहे, पण मागच्या वर्षी एकदम दुष्काळी परिस्थिती होती आणि एवढ्या दुष्काळी परिस्थितीमधून बऱ्याच शेतकऱ्याला म्हणजे मदत अनेक बी शासनाची फक्त पंचवीस टक्के मदत झालेली आहे मागच्या वर्षीची, बाकीची पंच्याहत्तर टक्के बाकी आहे मदत. आणि विमा कंपनी वाल्याकडे बऱ्याच शेतकऱ्यांनी तक्रारी करून सगळ्या नियमाचं त्यांच्या पालन करून अटी शर्तीचं तरीसुद्धा पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्याला विमा मागच्या वर्षीचा मिळाला नाही. पंचवीस टक्के शेतकऱ्याला फक्त विमा द्याला कंपनीवाल्याने. मग ह्या विमा कंपन्यावर शेतकऱ्याचं लक्ष पाहिजे, शेतकऱ्याचं नियंत्रण पाहिजे. कारण मागच्या वर्षी एवढा दुष्काळ असून नुसते विमा, आता विमा भरणं चालू आहे, मग नुसता विमा भरायचा, पण त्या विमा जर मिळत असेल तर शेतकऱ्याला ते भरायला बी जरा उल्हास येतो. आता मागच्या वर्षी शेजारच्या शेतकऱ्याला विमा येतोय आणि त्याच्या शेजारी नुसता धुराच आडवा त्याला विमा मिळत नाही. एकाच कुटुंबातील एका खात्याला विमा येतो, दुसऱ्या खात्याला येत नाही. एकाच गट नंबरमध्ये दोघ जण असतील तर एकाला येतो विमा आणि एकाला येत नाही. मग ह्या अशा विमा कंपनी ज्या वेळेस शेतकऱ्याला डावलतात, निवड कशी करतात, काय करतात, कोणताही नियम लावला तरी अशा प्रकारचं शेतकरी एवढे छाननीत काढता येत नाहीत. मग शासनाचं याच्यावर लक्ष पाहिजे, कारण शेतकरी विमा जे भरतो आपल्याला काहीतरी विमा कंपनीकडून झालेली नुकसान मिळेल. एम एच के मराठी एक नंबर बोल बोललाय सर, शंभर टक्के खरंय. धन्यवाद देवा.
स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. आता जे आपण जे बोलायलो हे रिअल परिस्थिती आहे. शेतकरी खरं पाहिलं तर एवढे बेजार असतात. सातबारा आणा, होल्डिंग आणा, ते भरायला लावणं, बर भरणं, त्याच्या तक्रारी पुन्हा करा, तर बर तक्रारी केल्या शेतकऱ्यानं, सगळ्या गोष्टी करून सुद्धा एकाच कुटुंबातील, एकाच घरातील एका एकाला विमा येतो, दुसऱ्याला विमा येत नाही. कंपनी काय नेमकं नियम लावायली, काय कारण लावायली? आणि याच्यातले पन्नास टक्के शेतकऱ्याला तर शिक्षणच नाही, पन्नास टक्के शेतकऱ्याला ज्ञान नाही त्या गोष्टीतलं, तरी सुद्धा कोणाला तरी विचारून कोणाला तरी शंभर पन्नास खर्च करून त्याला ते शेतकरी काम करून घेतात. आणि हे विमा कंपनीवाले जर शेतकरी एवढे डावलत असतील तर शासनाचं यावर नियंत्रण राहायला पाहिजे. शासन कसं काहीच चौकशी करत नाही, विमा कंपन्याला बोलतच नाही. मयुरी सोनोने, हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं. ताई कुठे आहे? ताईचं जेवण राहिलंय, माझं जेवण झालं, आलो मी. तिचं जेवण राहिलं होतं, स्वयंपाक झाला, मी जेवलो आलो, कारण वेळ झालता. आणि कसं आहे आता थोडं जरा पेरण्या वेळेवर झाल्यात, पाणी पाऊस बी यावर्षी आहे समाधानकारक. अशा पर जर पाणी जर पडत गेला व्यवस्थित, आता आमच्या इकडं आता काय काय भागात आहे नाही का याची काही कल्पना नाही, पण आमच्या इकडं म्हणजे पेरण्या मिरगामध्ये झाल्या, वेळेवर पेरण्या झाल्या आणि पाणी पाऊस बी यावर्षी चांगला आहे. पीक पाणी यावर्षी सध्या तर बरं आहे, पण आता सध्याच काही ज्यावेळेस शेतकऱ्याच्या हातात पीक येईन, घरात येईन. कुठे आहेत? आता आम्ही शेतामध्येच राहतो, थोडंसं बाजूला आहे आमचा आखाडा, म्हणजे घरच आहे. आता तिचं जेवण राहिलं होतं, अंधार आहे पुन्हा, कारण या पावसाळ्यामध्ये पाण्या पावसाच्या दिवसामध्ये लाईट राहत नाही आणि लाईट आलं त्या लाईनीवाल्याला त्या कारणच लागते. थोडा पाणी आला, आभाळ आला, वारा आले की लाईट रात्रभर बंद. मग बॅटऱ्या गिटऱ्या चार्जिंग करणं आणि बॅटरीच्या उजेडामध्ये स्वयंपाक करणं, जेवणं. ताईला विचारा आहे.
ताईला विचारा आहे कमेंट. तुमचा अर्थ काय मला कळना झाला मयुरी ताई. ताईला विचारा आहे. का विचारायचं ताईला सांगा बाबा, कमेंट बरोबर करा. जेवण झालं की येते ती, तिचं जेवण राहिलं होतं. सांगळे बंधू आले आमचे. नमस्कार नमस्कार, राम राम. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. सांगळे बंधू, वेळ झाला आज आपल्याला थोडा, म्हणजे जेवण करायला स्वयंपाकालाच वेळ झाला. कारण कसं झालं, पेरण्या वेळ लवकर झाल्यात. आता थोडं गवत वाढ आहे कापसामध्ये, आता निंदन खुरपण चालू आहे. संध्याकाळपर्यंत निंदन खुरपण दिवस माळवस्तोर. आणि संध्याकाळच्या टायमाला ताई एक विचारायचं आहे ताईल का? का विचारायचं सांगा बाबा, मी तुमचा निरोप पोहोचिती करतो तिथपर्यंत. सतीशराव बन आले आमचे. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. का विचारायचं सांगा कमेंटमध्ये, तुमचा निरोप तिथपर्यंत पोहोचू आणि उद्याच्या लाईव्हमध्ये तुमच्या कमेंटला उत्तर मिळून जाईल. मयुरी ताई. मराठीवाले काय म्हणता आमचे एम एच के? नीट विचार करून कमेंट करा. सतीशराव बन, जेवण झालं, जेवण झालं हो देवा. Only S T U D Y study and only S T U D Y. भाऊ कुठे राहता? शेतामध्ये राहतो बापा आम्ही. गावपासून जरा शेत लांब असल्यामुळं पावसाळ्यात रस्त्याच्या अडचणी, चिखल राहतो पावसाळ्यामध्ये, जायाचं लांब आहे. पुन्हा आता शेतकऱ्याला रोहीचा त्रास आहे इथं. पुन्हा रोहीची संख्या वाढली म्हणजे नीलगाय म्हणतात काही ठिकाणी. त्यानंतर रानडुकराचं प्रमाण वाढले, हरणाईचं प्रमाण वाढले, वानराचं प्रमाण वाढले. सगळे शेतकरी त्या या प्राण्यामुळं परेशान आहेत. आता दिवसभर सांभाळतील पण रात्रीच्या टायमाला सुद्धा हे प्राणी फिरतात. चांगले बंधू काय म्हणता माऊली, पाऊस आहे का तिकडे? मस्त पाऊस पडायला आमच्या इकडे बापा.
चांगला पाणी आहे मस्त. सुरुवातीपासून पेरण्या चांगल्या. आता निंदन खुरप चालू आहे, खत पेरणं, फवारणी काय आणि केली नाही, पण आता फवारणी करावं लागती. चार आठ दिवसाला मवा आला की फवारणी करावं लागती. निखिल काय म्हणता? राम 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 राम. भाकर खाल्ली का सुभाष? भाकर खाल्ली, भाकर खाल्ली हो देवा. निखिल म्हणता राम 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 राम. जेवण केलं आणि इकडंच आलो आता. थोडस आभाळ आलता, आज बी पाणी पडला पण कमी पडला आणि लगेच आभाळ शांत झालं. त्यामुळं आभाळ शांत झाल्यामुळं गार हवा, वातावरण एकदम शांत आहे आता. चव्हाण का म्हणता, कुठले की राव तुम्ही? आमचं गाव आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर तालुका आणि जिंतूर तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव आहे हनुमंत खेडा. म्हणजे जिंतूरपासून बरं तीस पस्तीस किलोमीटर लांब आहे पुन्हा. आणि शेतात राहिल्यामुळे शेताचं कसं आहे, संध्याकाळच्या टायमाला सुद्धा रात्रीच्या टायमाला रोही फिरतात. कोरड्यास काय खाल्लं सुभाषराव? दोडक्याची भाजी केली होती देवा, दोडक्याची भाजी, शिराचा दोडका. पण भाजीपाला बी सध्या खूप महाग आहे, पण उन्हाळ्यामध्ये नाही महाग झाला. आणि आता आखाडतोंडी आता महाग झाला, एक महिनाभर राहते. कारण भाजीपाल्याला बी असे म्हणावं असे काय भाव नाहीत. कारण मागच्या वर्षभर गुरु आले आमचे प्रमोदराव गुरु. Good night, good night, शुभरात्री. काल वाट बघितली तुमची, मला वाटतंय परवाच्या दिवशी वाट बघितली तुमची. म्हणलं यायला कस काय बापा कळालं नाही, मॅसेज कस काय गेला नाही आपला. काय मामा शेतात काय पेरले? होपे का? मग रेंजचा प्रॉब्लेम आल्यामुळं कमेंट काय दिसत नाहीत. आमची कमेंट वाचत नाही तुम्ही. वाचतो वाचतो हो देवा. कमेंट चांगली करा, व्यवस्थित करा. खुरपणी चालू आहे का? लवकरच झोपी चालले. <laughs> खुरपायचं पण तुम्ही नसताना खुरपत हो. गुरु डायरेक्ट ब्लॉक करून टाकलं. डायरेक्ट ब्लॉक नाही के करता आलं पण ते डिलीट करून टाकलं त्याला. एक दोघं जण आले ते जरा करायलेत कमेंट जरा खराब. ते आजच आले ते एखाद्या वेळेस येतात असे विचित्र. गुरु आमचे लवकर झोपायले पण खुरपणी मजूर ले लावले असतील ना मजूर. गुत दिलं का असं रोजान लावल्या? चांगले बंधू डायरेक्ट ब्लॉक. पेरणी झाली का? हो पे पेरणी झाली लवकरच. यावर्षी पेरणी झाली, एक महिना झाला जवळपास. पेरणी यावर्षी वेळेवर झाली, मिरगामध्ये पेरणी झाली यावर्षी. आणि पीक पाणी बी एकदम मस्त आहे, पाणी पाऊस बी चांगला पडायला आहे. कारण शेतकऱ्याला बी याच्यामुळं थोडं उत्साह वाढला शेतकऱ्याचा बी. सांगळे बंधू तुम्ही मला ब्लू द्या माऊली, मी बघतो त्याला मग. ते पाठवायचं आता मला नाही ते आता करता येत, पाठवता येत. त्याला डिलीट करून टाकलं त्याला आता. एक दोन आलेत आता ते त्याच्यामध्ये डिस्टर्ब करायले ते बाकीच्या.
चव्हाण लहू काहीच नाही, मस्त सगळं स्वस्त आहे. भाजीपाला सध्या महाग झाला हो. गुरु काय म्हणालेत? मागे फिरावं लागतं, गुत्ते नाही. रोजंदार रोजंदारांनी सहा आहे, रोजदारनी तर सहा समजा. हो ना, माग माग राहावं लागतंय त्याच्या मग. तरी पण माणूस दिवसभर जरा हे होऊन जातंय हो, थकून जातंय. पण निंदन खुरपण करणं आता वेळेवर आवश्यक आहे, कारण यावर्षी पेरण्या बरोबर झाल्या. जर सोय झाली वेळेवर खुरपण झालं, वेळेवर फवारण्या झाल्या, यावर्षी शेतकऱ्याला उतार बी येतो. पण असाच पाणी राहायला पाहिजे, दीपावलीपर्यंत राहायला पाहिजे पाणी. पण याचं विहिरीचं पाणी पण द्यायची गरज नाही कापसायला. मुलं नाहीत आता इथं सांगळे बंधू, आल्यावर विचारतो मी. राम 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 राम. गाव कुठलं आहे मामा? जगदीशराव राठोड. राठोड साहेब, गाव आहे आमचं परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर तालुका आणि जिंतूर तालुक्यामध्ये हनुमंत खेडा. पन्नास किलोमीटर ये जा आहे रोज. हो, पंचवीस किलोमीटर जाणं, पंचवीस किलोमीटर येणं, पन्नास किलोमीटर होते. जाणे येण्याने बी थकून जातोय हो माणूस. ओके राठोड साहेब, धन्यवाद. चव्हाण दिवसभर थकून जातात हे हे तर रात्री काय करता मग? हे रात्री कसं असतात, जे आता आमचे मित्र परिवार आहेत जिव्हाळ्याचे, हे गुरु असतील आमचे, त्यानंतर सांगळे बंधू असतील, हे जे असे बरेच आता हे आपले मित्र परिवार आहेत, त्यांच्यासोबत विचाराची देवाणघेवाण होती. दोन शब्द त्यांच्याकडून आम्हाला ज्ञान मिळते, आमच्याकडून काही गोष्टी असतील त्या आम्ही त्यांच्यापर्यंत शेअर करतो. त्यांच्याकडून कमेंटच्या माध्यमातून आम्हाला बऱ्याच काही गोष्टी शिकायला मिळतात. म्हणून काम दिवसभर केल्यानंतर सुद्धा आमचा जे थकवा आहे तो थकवा पूर्ण नाहीसा होतो.
त्यामुळं तुमचा हे चव्हाण लहू तुमचा हा गैरसमज आहे. दिवसभर काम करायचं म्हणजे सगळंच बघावं लागतंय आणि रात्री दिवसा काम करायचं म्हणजे रात्री आम्हाला रोही सांभाळावं लागतात. आता रात्री आता हे लाईव्ह चालू आहे, पण आमचं आजूबाजूच्या आवाजानं रोही येत नाहीत. रात्री सुद्धा उठून एकदा दोनदा फिरावं लागतंय, दोन तीन वेळेस बॅटऱ्या घेऊन. सोपं नाही एवढं. आता हे बाकीचे किती प्रेमानं कमेंट करायले, ते काहीतरी आवड प्रेम जिव्हाळा असेल त्याच वेळेस करत असतील ना. सांगळे बंधू असतील, आमचे गुरु असतील. आता काय सांगायले ते, दिवसभर पाच सहा सहा रोजदारणीच्या मागं फिरायचं, पंचवीस किलोमीटर येणं जाणं करायचं आणि तरी सुद्धा आपल्या लाईव्हमध्ये सहभागी व्हायचं. काहीतरी प्रेम जिव्हाळा आवड असेल त्याच वेळेस येत असतील ना. पांडुरंगराव काय म्हणता, कसे आहात काका? मजेत आहोत तुमच्या आशीर्वादानं. नवनाथ कोळी राम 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 राम. आम्हाला सांगू नका झोपायचं, तुम्ही जा झोपी. ज्याला झोप येते त्यांनी झोपी जायचं. आपल्या लाईव्हमध्ये कुणाला येण्यासाठी आमंत्रित केलेलं नाही. ज्यांना आवड आहे, ज्यांना प्रेम आहे, जिव्हाळा आहे ते येतील. नवनाथराव कोळी काय काय म्हणतोय, पाऊस पाणी? पाऊस यावर्षी चांगला आहे, मस्त. रोज बी पडतो, एखादा दिवस गेला तर गेला, उघ उघ उघडीचा म्हणजे उघडला तर उघडला, नाही तर रोज पाणी याला थोडाफार का होईना. म्हणजे नवनाथराव कोळी, ज्यांना आवड आहे आपल्या लाईव्हची ते बरोबर येतात. तुम्हाला झोप येत नाही आणि आम्हाला कशाला झोपी जायचं सांगता मग? आम्हाला बी झोप येत नसेल त्याच्यामुळेच आम्ही लाईव्ह करलो. त्यांचे जेवढे सहभागी झालेत त्याला आवड आहे म्हणून ते त्यांना सवड मिळती आणि वेळात वेळ काढून सहभागी होतात. आणि ज्यांना आवड नाही, रिकाम टेकडे आहेत, समजा ज्यांना आवडत नाही त्यांनी सहभागी व्हायचं नाही, कारण त्यांना सहभागी होण्यासाठी काही आपण आग्रह केला नाही. नवनाथराव कोळी चांगली गोष्ट आहे, कारण याच्यामध्ये जे प्रेमाचे हे तर आमचे मित्रपरिवार त्यांच्यासाठी आम्ही वेळ काढून लाईव्ह करण्याचा प्रयत्न करतो. तरी आमचं येणं होत नाही या कामामुळं. दोन दोन तीन तीन दिवस लाईव्हला सुद्धा येणं होत नाही.
पांडुरंगराव जी, मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना काढली आहे, त्याबद्दल तुमचे काय मत आहे? योजना काढली, चांगली योजना आहे ती महिलांसाठी. कारण आमचं मत त्याविषयी चांगलं आहे. शासनाची योजना काढी, योजना राहायला पाहिजे. कारण महिला कसे असतात, त्यांना ते दीड पंधराशे रुपये महिन्याला जर दिले तर ते विनाकारण खर्च करणार नाहीत आणि योग्य त्यांच्या संसारामध्ये म्हणजे जिथं गरज आहे त्यावेळेस ते नक्कीच त्या उपयोगात आणणार त्या पैशाचं. नमस्कार भाऊ, कुठे गेले होते? रन राजेंद्र पालवे, कुठेच गेलो नव्हतो हो देवा, जरसे काम येऊ लागले पेरणीचे. वाईट कमेंट करणाऱ्याला कितीही काही म्हणलं सांगळे बंधू, ते वाईट कमेंट करणारच. आणि ही योजना खरंच चांगली बी आहे, कारण त्याच्यामध्ये वर्षामध्ये तीन गॅस फ्रीमध्ये आहेत पुन्हा, आणि दीड हजार रुपये महिना आहे, म्हणजे बारा महिन्याचे ते अठरा हजार. आणि बरेच काय झालेत, कुटुंब छोटे छोटे झालेत आणि छोटे कुटुंब असल्यामुळं गॅस त्यांना दोन तीन महिने जातो, त्याचा त्यांना फायदा होणार. आणि ह्या योजनेचा खरंच महिला मंडळाला तर खूप फायदा होणार. विधानसभेच्या इलेक्शन समोर ते असल्यामुळं त्यांनी योजना लागू केली, ही गोष्ट खरी आहे. ठीक आहे, हे समजा तुमचं बरोबर आहे. पण त्या निवडणुकीच्या निमित्तानं का होईना, पण सर्व सा पण त्यांचा त्या योजनेचा त्यांना लाभ मिळाला आहे. आता हे बरोबर आहे, निवडणुका आल्यामुळं त्यांनी योजना लागू केली, पण एकदा योजना चालू झाल्यानंतर ती योजना बंद करता येत नाही शासनाला. ही योजना आता चालू तरी सुद्धा त्यांना ही योजना आता बंद करता येत नाही, कारण बंद केल्यानंतर सर्व जनता विरोधामध्ये शिवाय असं नाही की दोन महिने तीन महिने योजनाचा सर्वसामान्य आणि फक्त याच्यावर हे आता शेतकऱ्याला इतर जे आता हे विमे भरतात, पण विमा समजा या शिंदे साहेब शिंदे साहेब सरकार जर बदल प्रत्येक घरात ही जनता मग जनते पुढे आता. त्यामुळे उद्या भेटू. आता आज सर्वांना शुभ.